मित्रांनो, अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले जे काही जिल्हे असणार आहे, आता तेव्हा सरकारने अतिवृष्टीचे पैसे दिले, नुकसान भरपाई दिली, परंतु रब्बी हंगामामध्ये आता हेक्टरी भरपूरशा शेतकऱ्यांना पैसे मिळणार याच्यासाठी जी आर सुद्धा काढलेला होता. आता त्या पैशाच्या जे काही आतुरतेने शेतकरी वाट बघत होते तर त्यांना थोडा विलंब झाला, परंतु बघा शेतकरी मित्रांनो, आता धाराशिव असणार आहे, वाशिम असणार आहे, नांदेड, अमरावती आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये भरपूरशा शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये पैसे केव्हा जमा होतील तर यासाठी भरपूरसे शेतकरी वाट पाहू लागलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत, भरपूरशा मात्रामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट झालेले आहेत. आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं व्हिडिओ बघत आहात ते देखील महत्त्वाचं असणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहे, छत्तीस जिल्ह्यांमध्ये आता पूर्णपैकी पूर्ण जिल्ह्यांमध्ये पैसे लवकरच वाटप होणार आहे. परंतु आता प-, या जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहे. तुम्ही पैशाची वाट बघत असाल तर लवकरच तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटप होणार आहे. बाकी अशा पद्धतीची माहिती आहे. शेती संदर्भातील हर एक योजनांची जे काही नवीन अपडेट येणार ते जर का तुम्हाला सर्वात अगोदर पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.